आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक आठ वाजता क्रीडा युवक व सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने संडे ऑन सायकल रॅली स्पर्धा घेण्यात आली. या सायकल रॅली स्पर्धेचे उद्घाटन क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. या स्पर्धेत लकी ड्रॉद्वारे पायल राठोड या विद्यार्थिनीला सायकल गिफ्ट देण्यात आली. यावेळी शारीरिक शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रमेश गंगावणे, सायकल असोसिएशनचे सचिव शिवाजीराव इंगोले, खेलो इंडियाचे कुस्ती कोच नफीस पहलवान, एन आय एस प्रशिक्षक एकता युवा स्पोर्ट्स फाउंडेशनचे सचिव गजानन आडे, अनिता कांबळे मॅडम यांची व शालेय विद्यार्थिनी विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण दिपके, टी व्ही सेवन, हिंगोली.
एकदम झिरो स्पीड, एकदम झिरो स्पीड. ओके.
स्वच्छ भारत, झाडे जगवा.
भारत माता की, भारत माता की. सायकल चालवा, सायकल चालवा. भारत माता की. सायकल चालवा, सायकल चालवा. संडे संडे, झाडे लावा, झाडे लावा.
संडे ऑन सायकलसाठी दानशूर व्यक्ती हिंगोलीतले व्यापारी मुन्ना अग्रवाल यांच्याकडून एक लकी ड्रॉद्वारे एक इ- आणि इनामदार सर यांच्याकडून लकी ड्रॉद्वारे द्वारे एक एक सायकल गिफ्ट देण्यात येणार आहे. आणि आज आज एक गिफ्टसुद्धा मुन्ना अग्रवाल यांच्याकडून देण्यात आली. त्याचबरोबर एका गरीब मुलीला स्वतः आदरणीय आमचे क्रीडाधिकारी आत्माराम बोथीकर यांनीसुद्धा एक सायकल गिफ्ट दिलेली आहे. आणि मी आपल्या शहरातील मान्यवरांना, शहरातील सन्माननीय व्यक्तींना आवाहन करू इच्छितो की ह्यामध्ये या संडे ऑन सायकल्समध्ये गरीब मुली आहेत, त्यांना प्रत्येकाने एक एक सायकल गिफ्ट करावी अशी मी अपेक्षा करतो. आणि ह्यामधून आपल्या जिल्ह्याचं निश्चितच आरोग्य आरोग्य वाढणार आहे. सदृढ सदृढ जिल्हा व्हावा ही आदरणीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची अपेक्षा आहे. आणि आपण ह्या संकल्पनेला पुढे नेत आहोत. आणि सायकल चालवण्यामुळेच आरोग्य वाढणार आहे, सायकल चालवण्यामुळेच आयुष्य वाढणार आहे, सायकल चालवण्यामुळेच फिट होणार आहेत, एव्हरीबडी is fit होणार आहेत, सायकल चालवण्यामुळेच खेळाडू तयार होणार आहेत. आणि आपला जिल्हा निश्चितच ही जी संकल्पना आहे भारत सरकारची, ही संकल्पना आपण पूर्ण करूया. आणि स दर रविवारी संडे ऑन सायकल ही ही संकल्पना संपन्न करूया.